हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही माझा मागचा ब्लॉग बघितला, त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन व्हेरायटी माहीत पडल्या आपल्या ग्राउंड सेक्शनला. आता तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवर माहीत पडेल की अजून काय व्हेरायटी आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. तर चला बघूया आपण आता काय आहे काय नाही.
ताई तुम्हाला पहिलं आजीबाईंचं दाखवतो.
हा.
हे बघा, एखादी आजीबाई म्हणजे आजीबाईच असते. हे बघा, व्हरायटी म्हणजे व्हरायटीच असते.
हा,
शगुन टेक्सटाईल मार्केट सारखी कुणी पण व्हरायटी ठेवू शकणार नाही. हे बघा, कपडा क्वालिटी, रेट कडे बघू नका. जे एखादी जर गोष्ट आवडली, रेट पेक्षा कपडा महत्वाचा असतो ताई.
बरोबर आहे, घेणार आहे
पैसा तर प्रत्येक जण घेणार आहे, पैसा प्रत्येक जण घेणार आहे. मार्केटपेक्षा कमी प्राइस मध्ये तुम्हाला जे मिळणार आहे शगुन टेक्सटाईल मार्केटला मिळणार.
मार्केट.
मी असं माझ्या मनाचा मोठेपणा मी नाही सांगत का, तुम्ही स्वतः आलात, तुम्ही बघितलात आणि तुमच्या व्ह्युअर्सला पण सांगा की कसे रेट आहेत आपले.
<laughs> बघितलं, खरंच मी स्वतः पाहत आहे आणि हात लावून पाहत आहे आणि रेट मी ऑब्झर्व करत आहे. मी सुद्धा पर्चेसिंग केली आहे, मागच्या वेळेस केली आणि ह्याही वेळेस मी सिलेक्टेड पीस नेत आहे. तर खरंच तुम्ही एक वेळा खात्री येऊन इथे खात्री करा.
आणि हे जे नऊवारी भेटणार आहे 300, 350, 400, 500, 300 रुपयापासून नऊवारी आपल्या कुठं भेटते का? पण आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला भेटते. बुट्टीमध्ये 300, 350 पासून म्हणजे 300 रुपयापासून चालू स्टार्टिंग रेंज यायची. आणि हेच झालं. आता कोणी बोलतं 300ला नाही भेटत, तुम्ही या शगुन टेक्सटाईलला दाखवायला लावतो.
हे जे पातळ आहे, असं पातळ मी घेतलं होतं 450 रुपयाला, 450 475ला आपण आपल्या आत्याबाईसाठी. तर हे म्हणत आहे 300ला आहे. तर बघा खरंच आता समजलं मला आणि तुम्हाला दाखवलंही की खरंच इथे रिझनेबल रेट आहे. या इकडे.
आणि हे जे प्रिंटेड मध्ये भेटणार आहे आपल्याला 200-250 रुपयापासून भेटणार आहे. 200, 250, 300, 350, 500, 600, 700, 800. तुम्हाला प्रत्येक व्हरायटी दाखवायचा प्रयत्न, कमीत कमी दाखवायचा, जास्त जास्त कमी वेळात जास्त दाखवायचा काही प्रयत्न करा. 200 रुपयापासून स्टार्ट आहे माझ्यापाशी याच्यामध्ये ताई. आणि स्टॉक पण दाखवू शकता माझा. आणि नवरीसाठी आता
भरपूर आहे. आणि आपण कसं एवढं दाखवू नाही शकत एका ब्लॉग मध्ये, तर आपण त्यांचं पूर्ण सेक्शन पाहू आणि सिलेक्टेड पीस पाहू.
ऐका ना, नवरीसाठी जे आता चाललंय ना, नवरीसाठी नऊवारी माझ्याकडे शिवून सुद्धा मिळते ताई.
हा,
जर कुणाला आता समजा शिवून पाहिजे, शिवून सुद्धा भेटते.
अच्छा अच्छा,
एवढं भेटतं ताई आपलं शगुन टेक्सटाईलला.
अरे वा,
हे बघा, मस्तानी, ब्रह्मानी हे पूर्ण भेटतं आपल्याकडे. शिवून जर पाहिजे असेल तरी मिळणार आहे आपल्याला. आता शेवटी चॉईस तुमची आहे, काय करायचं चॉईस करायचं.
बरोबर आहे,
आणि लग्नाचा बस्ता वगैरे कुणाचा असेल तर माझं तर म्हणणं आहे सगळ्या व्ह्युअर्सना असं तुमचं मी तर असंही सांगू इच्छितो की एक वेळेस तुम्ही या, छोटासा बस्ता असो काय, 35 रुपयापासून 35,000 पर्यंत आपल्याला व्हरायटी मिळणार.
सगळं बरोबर आहे.
हे बघा ताई, सॉफ्टी मध्ये येणार आहे आपल्याकडे. हे बघा सॉफ्टी, तुम्ही बोलले होते ताई कोणीतरी फोटो टाकला होता बघा, त्याच्यामधली साडी आहे, सॉफ्टी मधली आहे.
साडी आहे हो,
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर, हे बघा कलर ऑप्शन माझ्याकडे भरपूर आहेत. हे बघा कलर ऑप्शन पण आहेत.
कलर, हा कलर पुष्कळ आहेत.
हे बघा मॅन्युफॅक्चर आहे ताई माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुम्हाला त्याची काही चिंताच नाहीये.
अच्छा,
तुम्ही फक्त एक वेळेस माझं म्हणणं आहे की व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हरायटी, कतन सिल्क असो, सॉफ्टी असो, काही मागा तुम्ही तिथे शगुन टेक्सटाईल मार्केटला तुम्हाला मिळणार आहे. पण एक वेळेस खरोखर व्हिजिट करा.
व्हिजिट करा,
व्हिजिट केल्यावरतीच तुम्हाला कळणार आहे.
समजतंय, बरोबर आहे.
बापरे, इतकी लहान घडी.
ताई, काड्याच्या डब्बीत बसण्यासारख्या घड्या असतात.
हो ना.
पाहिजे तसं मिळणार आहे आपल्याला. फक्त व्हिजिट करा तुम्ही एक वेळेस व्हिजिट.
व्हिजिट.
आणि हे जे ताई आहे ना, आपलं मराठी माणसाचं दुकान आहे आणि मराठी माणसां अशी रेट कुणीच देऊ शकत नाही मार्केटला.
बरोबर आहे.
तर मला टफ देणार कोणी नाहीये सध्याच्या कंडिशनला. हे बघा, पैठणीमध्ये हे मुनिया पैठणी म्हणतात ताई याला.
कोणती?
मुनिया.
मुनिया पैठणी.
हे बघा, हे बघा, हे मुनिया आली याच्यावरती.
हम्म हम्म
आणि हे पूर्ण जरीचं काम आहे ताई. हे जे आहे ना, जरी आहे आणि हा ब्लाऊज येणार आहे याचा प्लेन.
हो.
प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी येणार आहे.
Thank you. <laughs>
हे बघा.
हा.
हे बघा, हे पूर्ण ऑल ओव्हर हे येणार आहे. मोर हे काम केलेलं वरती येणार आहे. हे बघा, आणि हा नेस्ता नेस्ता पदर आणि हा ब्लाऊज त्याचा.
आणि ब्लाऊज.
हा पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे त्यावरती.
खूप हा, खूप सुंदर आहे. आणि व्हेरायटी तर एवढं आहे की पाहणं नाही होऊन राहिलं. असं वाटतं ही साडी चांगली आहे, ही साडी चांगली आहे, ही साडी चांगली आहे.
ताई, माझं तर म्हणणं आहे, एखाद्या लेडीचं घरी भांडण झालं ना, इथं आल्यानंतर खुशच होऊन जाणार आहे.
साडी
हे बघा, हे बघू शकता.
खूप सुंदर.
ऑर्गेन्झा मध्ये येते ताई.
ऑर्गन्स आहे.
ऑर्गेन्झा. इकडचं जर तिकडं बघायला गेलं तर सगळं दिसतं.
हेवी ऑर्गन्स आहे हा.
हा, हेवी ऑर्गेन्झा.
माझ्याकडे आहे ती आपली, ती जी आहे ती खूप म्हणजे अशी फुगते. ही ऑर्गन्झा आहे, पण ही फुगणार नाहीये, ही चापून चुपून बसते.
हे फुगणार नाही ताई, चापून चुपून बसणार आहे. चापून चुपून. आणि तिचा ब्लाऊज येणार आहे हा ताई.
खूप सुंदर, मस्त.
हे झालं. हे इकडे जे ताई येणार आहे, पूर्ण फॅन्सी येतं.
आणि बघू शकता,
हे बघा, हा पूर्ण जे येणार आहे ते फॅन्सी मध्ये येणार आहे.
हा यांचा फर्स्ट फ्लोअर आहे. खाली आपण ग्राउंड फ्लोअरवर पाहिलं फर्स्ट.
मी एक दोन पीस तुम्हाला सिलेक्टेड दाखवतो. हे पूर्ण जे डिपार्टमेंट आहे, पूर्ण फॅन्सी मध्ये येणार आहे आपलं.
चालेल ना, चालेल चालेल चालेल.
बंद कर ना. बस बस बस, इकडे कॅटलॉग दाखव. हे बघा ताई, हे फॅन्सी मध्ये येणार आहे आणि आत्ताच माल आलेला आहे आणि इतका माल विकतो की डबल पार्सल आपण मागवलेलं आहे आपल्या गोडाऊनवर.
अरे बापरे, नवीन आहे ना?
हे बघा, हा नवीन आलाय, आजच माल आलाय ताई. आणि हे बघू शकता, ह्याच्यातले एवढे कलर आहेत ताई. याच्यातले तुम्हाला पाहिजे तो स्टॉक मिळणार आहे इथं. काही मागा तुम्ही फॅन्सी डिझायनर साडी, कुणाची पार्टी वेअर वगैरे काही असेल तर तुम्ही मागू शकता.
खूप सुंदर. ज्यांना डिझायनर साड्या आवडतात, खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि कुणाला जर छोटा मोठा बिझनेस करायचा असेल तर करू शकता. आणि जर कुणाला घर बसल्या जर माल मागवायचा असेल, ती पण आपल्याकडे सुविधा आहे. सीओडी असेल, काय असेल. पण ताई, कधी कधी काय व्हायला लागलं, घर बसून माल मागवायला लागले आपण, ते तात्पुरतं म्हणजे सीओडी अर्धे पैसे दिल्यानंतरच पुढे पाठवायला लागलं.
हा,
म्हणजे माल पाठवल्याच्या नंतर माल रिटर्न येतो, त्याच्यामुळे आपण ते बंद केलं.
अच्छा.
50% पेमेंट केल्याच्या नंतर आपण पुढे माल पाठवायचं चालू केलं. म्हणजे पुरं झिरो डाऊन पेमेंटवर पाठवायचं, पण रिटर्न माल यायला लागला ना, त्याच्यामुळे आपण आणि जर कुणी तो माल रिजेक्ट केला तर आपण त्याचं पेमेंट पण देत नाही ताई.
हा ना, कळलं. त्याच्यामुळे घेत नाही, बरोबर.
हे बघा,
कलर खूप गोड आहे.
हे बघा, पूर्ण पट्टा याच्यावरती, हे बघा.
खूप छान.
आणि हे झालं ताई फॅन्सी मध्ये. फॅन्सी मध्ये डेली यूज इकडे आहे ताई. हे बघा, डेली यूज मध्ये इकडे येणार आहे आपलं. हे बघा, हे जे पूर्ण येणार आहे ते डेली यूज, जे स्वतः महिला लेडीज वगैरे हे जे वापरतात ना स्वतःसाठी, त्यांच्यासाठी हे येणार आहे.
स्वतःसाठी डेली
हे पूर्ण इथून इथून जे येणार आहे ते पार पूर्ण तिथपर्यंत डेली यूज साठी.
डेली.
हे बघा, हे बघू शकता, एक से बडकर एक ताई. मी तर म्हणतो की इथं असं व्हिडिओ बघण्यापेक्षा तुम्ही एकदा या, आल्यानंतर तुम्हाला समजेल की काय आहे.
बरोबर आहे, आपण पूर्ण पाहू नाही शकत.
पाहू काय दाखवू ताई मी, सांगा तुम्ही काय तुमची चॉईस असते एक आणि तुम्ही घेऊन जाता एक.
काय काय दाखवू.
का तर मार्केट इतकं मोठं आहे ना आपलं शगुन टेक्सटाईल मार्केट, तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाहीत.
बरोबर आहे.
हे बघा, सिल्क मध्ये डेली यूज साठी तुम्ही वापरू शकता. रोज घरकामासाठी असू द्या, कुणाचं छोटं मोठं लग्न असेल, एक कलर मॅचिंग पाहिजे असेल तरी आपल्यापाशी मिळणार आहे ताई.
हा, पुरते.
समजा कुणाचा
आजकाल हळदीचा खूप क्रेज चालू आहे, पिवळच पाहिजे, पिवळच पाहिजे.
आणि हा पिवळं पाहिजे, जर समजा कुणाचं मुंज असेल, कुणाचा बाळशाचा कार्यक्रम असेल, कुणाचं छोटं मोठं फंक्शन असेल, त्याच्यासाठी जर कुणाला वाटत असेल मला एक मॅचिंग साड्या पाहिजे, ते पण आपल्यापाशी अवेलेबल आहे.
तर भेटून स्टॉक मॅन्युफॅक्चर आहे.
का तर आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे. आणि जर समजा त्याच्यामध्ये नाही भेटलं तर 100% तर मिळणारच आहे, त्याचं काही शंका. जर तुमच्या घरी एखादी साडी असेल ना, आम्हाला अशीच बनवून पाहिजे तरी बी देऊ आपण, पण वेळ लागेल ना ताई त्याच्यासाठी, त्याच्यासाठी वेळ लागेल.
ठीक आहे ना.
हे झालं डेली यूज साठी झालं ताई. आणि हे जे येणार आहे कॅटलॉग मध्ये येणार आहे.
तुम्हाला जर काही साडी बनवून पाहिजे असेल दाखवल्यावर तर ते पण ते करून देतील चांगल्या स्टॉकमध्ये. आणि आता तुम्हाला समजलं असेल की इथे रिझनेबल साड्या का बरं आहे, कारण त्याचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि खरंच आहे. <laughs>
हे बघा ताई, हे जे आपलं सेक्शन आहे ना कॅटलॉगचं येणार आहे, पूर्ण पूर्ण कॅटलॉग ह्याच्यामध्ये भेटतील तुम्हाला, जे पाहिजे ते.
अच्छा, कॅटलॉग पीसेस.
तुम्ही सांगायची मला कतनची कॅटलॉग पाहिजे, कतन सिल्क पाहिजे, तुम्ही जे म्हणचाल ते आपल्यापाशी अवेलेबल आहे. फक्त सांगायचं तुम्ही मला हे पाहिजे, तुम्हाला ते मिळणार आहे. आणि याच्यामध्ये बघा ताई, हे जे कॅटलॉग आहे या कॅटलॉग मध्ये जेवढे पीस कलर आहेत तुम्हाला तेवढे अवेलेबल आहेत आपल्यापाशी.
अच्छा,
आणि कितीतरी स्टॉक आहे. हे फक्त तुम्हाला इथे विकण्यासाठी आपण ठेवलेलं आहे. वरचं गोडाऊन तर तुम्हाला मी दाखवणारच आहे.
अजून दाखवलं.
आणि याचा कपडा तुम्ही एकदा बघा, तुमच्या हाताने स्वतः चेक करा तुम्ही. कसं सांगण्यामध्ये आणि बघण्यामध्ये व्हिडिओत काय चेक
बापरे, कपडा खूपच सॉफ्ट आहे आणि मऊ आहे असा.
सॉफ्ट आहे, मऊ आहे. व्हिडिओत काय बघणार हो?
नाही,
त्याच्यासाठी काय करायला पाहिजे?
विजिट करायला पाहिजे.
बस माझं म्हणणं हेच आहे.
विजिट करा, खात्री करा, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही यांच्याशी संपर्क साधा.
हा, हे बघा अंबिका, हे अंबिकामध्ये हे पण ऑर्गेन्झ आहे, ऑर्गेन्झ आहे.
हा, ही ऑर्गन खूप सुंदर
हे बघा, ही पण त्यातलीच आहे, ही पण ऑर्गेन्झ आहे.
ऑर्गन.
हे बघा ऑर्गेन्झ आहे ही पण. हे पल्लवी म्हणून, हे पल्लवी सिल्क म्हणून आहे. हे बघा, हे पण ऑर्गेन्झ आहे.
आहे.
ताई आपला स्टॉक दाखवा आणि आपण जाऊया, चला थर्ड फ्लोअरला जाऊया, चला
चला चला आता आपण जाऊया थर्ड फ्लोअरवर.
थर्ड फ्लोअर.
आता हे आपलं गोडाऊन.
गोडाऊन.
गोडाऊन आहे आणि भरपूर व्हेरायटी. आता याच्यात काय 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 दाखवणार आहे, एवढं सगळं तर दाखवू नाही शकत. आणि इथे तुम्हाला व्यवस्थित भावात मिळणाऱ्या सगळ्या साड्या आणि 35 रुपयापासून तर 35,000पर्यंत तुम्ही बघू शकता. इकडे पण
अनलिमिटेड स्टॉक आहे की नाही ते?
अनलिमिटेड आहे.
हा, लिमिट आहे का याला स्टॉकला?
नाही, अनलिमिटेड आहे. आणि तुम्ही म्हणता ना की दाखवत नाही, दाखवत नाही, हे बघा, हे स्वतः स्वतःच्या हाताने बघत आहे, जेव्हा की पॅक केलेले आहे.
आणि हे बघा ताई, एक मॅचिंग. हे बघा ताई, एक मॅचिंग. खोटं नाहीये, खोटं नाटक जास्त दिवस चालत नाही.
नाही.
जे आहे ते ओरिजिनल ते ओरिजिनल आणि डुप्लिकेट ते डुप्लिकेट.
नाही, बरोबर आहे.
हे बघा, दाखवा सर तुम्ही बघा स्टॉक किती आहे माझ्याकडे. हे बघा, इकडे थप्प्या लागल्या, तिकडे थप्प्या.
भरपूर स्टॉक आहे.
म्हणजे बाई जर एखादी भांडून आली तर तिला पूर्णपणे ते शांतच होऊन जाणार आहे, इथं समाधानीच होणार आहे.
<coughs>
तर खरोखर जर कुणाला जर छोटा मोठा बिझनेस करायचा असेल ताई, तर माझं म्हणणं आहे की त्यांनी माझ्या खरोखर एकदा या, विजिट करा. तुम्ही आल्यानंतर आपल्यासोबत चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर तुम्हाला खरोखर जर वाटलं आपण करावा बिझनेस तर तुम्ही करू शकता.
करावा,
आणि जर कुणाचं लग्न असेल तर लग्नासाठी एकदा या, तुम्ही बघा, तुम्हाला खरोखर पटतं का इथं, पटल्यानंतर तुम्ही पुढचं करू शकता ताई.
बरोबर आहे.
असं माझं म्हणणं नाही की या आणि माझ्यापाशीच घ्या, असं नाही.
नाही,
35 रुपयापासून 35,000पर्यंत मॅन्युफॅक्चर रेटमध्ये स्टॉक आपल्याकडे दाखवा तुम्ही, स्टॉकला कमीच नाहीये, कमीच नाही.
स्टॉक मध्ये आहे सगळे माल. हो, स्टॉक कमीच नाही आहे. व्हेरायटी 101 आहे.
हे झालं थर्ड फ्लोअर झालं ताई. तुम्हाला आता पलीकडचं पण गोडाऊन दाखव, तुम्हाला खाली दाखवलं तर घागरे पण दाखवले होते, घागरे पण इथं आहेत, या दाखवतो तुम्हाला आता पूर्ण.
हो, घागरे. हो
हे बघा, हे पूर्ण जे आहेत ते ब्लाऊज पीस आहेत ताई.
हो,
हे पूर्ण आहेत ते ब्लाऊज पीस आहेत. हे ब्लाऊज पीस झाल्यानंतर तुम्हाला खाली काय घागरे दाखवले होते. हे बघा, इथं घागरे आहेत.
बरोबर आहे.
हे बघा, नॅपकिन आहेत वर, टॉवेल आहेत.
हो,
म्हणजे पूर्ण जे खाली माल आहे पूर्ण आता आपण एका ठिकाणी ठेवू शकत नाहीत, त्याच्यासाठी हे बघा ब्लाऊज पीस सर, हे बघा ब्लाऊज पीस मॅडम, हे बघा पूर्ण ब्लाऊज पीसच्या थप्प्याच्या थप्प्या.
नाही, ब्लाऊज पीस
हे तर काहीच नाही हो, तुम्ही आपलं मॅन्युफॅक्चर असल्यामुळे इतके रेट कमी आहेत.
<chuckles>
आणि हे जे स्टॉक आहेत, उगाच माणूस स्टॉक ठेवतो का?
कमी आहे.
हे बघा, एखादी खोलून दाखवतो, नुसतं फिरून दाखवतोय म्हणचाल तुम्ही पण. हे बघा, लक्ष म्हणजे बघितल्याच्या नंतरच कळतं ताई.
नाही, लक्षातच येते ना ते. आणि हे जे चालत आहे आता सध्या आहे कॉटन सिल्क.
कॉटन,
सिल्क
हे बघा, पेपर सिल्क मध्ये येतं कॉटन. आणि हे तर काहीच नाही, तर 180 रुपयापासून माझ्यापाशी स्टार्ट आहे कॉटन मध्ये.
180 रुपयापासून.
180 रुपयापासून. हे ब्रॉकेट आहे, हे बघा, मार्केटला जर गेलं तर 250 ते 300-400 रुपये रेट आहे याचा. 400च्या पुढूनच तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर बरोबर.
माझ्या फक्त फक्त 250 रुपयाला मिळणार. मी रेट सांगितले नाही, पण एक तुम्हाला हा,
एक हिंट दिले. तेच आहे ना. नाही, खरंच आहे. मी तर मागे आलीच होती ना, माहितीच आहे मला.
तुम्ही आले होते ताई, पण माल त्यावेळेस चेंज होता, ह्यावेळेस चेंज, प्रत्येक वेळेस पूर्ण चेंज असतं आपल्याकडे.
चेंज होतं. यावेळेस कम्प्लीट चेंज आहे, पूर्ण चेंज आहे मला.
हे झालं थर्ड फ्लोअर. चला तुम्हाला पलीकडच्या गोडाऊनला पण दाखवतो आता.
येत आहे आपण इथे, तुम्हाला ह्या पण गोडाऊनला दाखवतो. हे बघा नऊवारी आजीबाईंसाठी तुम्हाला खाली दाखवला, ही पण दाखवलं होतं तुम्हाला, बोललो.
नऊवारी. आजीबाईंचे
हे बघा एवढे कलर आहेत, हे फोटो आहेत, हे बघा त्याच्यातला माल, हे बघा एवढा स्टॉक आहे.
फोटो आहे.
हे तर काहीच नाही, आणखी तिकडल्या गोडाऊनला तर भरपूर स्टॉक आहे. इथं कॅटलॉगचं पूर्ण हे सेक्शन जे येणार आहे पूर्ण कॅटलॉग येणार आहे.
पूर्ण कॅटलॉग आहे. मी मागे इथूनच नाही, इथूनच घेतलेल्या सिलेक्टेड साड्या तर.
हे बघा पूर्ण कॅटलॉग अशीच. ह्याच्यातली साडी जर तुम्हाला चॉईस आली, मला 100 साड्या पाहिजे, तुम्हाला 100 साड्या मिळतील. पाहिजेत का तुम्हाला 100 साड्या? हे सांगा, लगेच ऑर्डर.
<laughs> आता काय काय ऑर्डर करू एवढं सगळं तुझं, काय काय ऑर्डर करू?
हे पूर्ण कॅटलॉग. ताई हा समुद्र आहे, समुद्रामधली एक माशी काढायची म्हणजे सोपं नाहीये.
समुद्र सोपं नाही
हे बघा हे पूर्ण जे आलं, हे बघा तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग मिळणार, लग्नाचं पाहिजे लग्नाचं मिळणार, कुणाचा बस्ता असेल, छोटं मोठं फंक्शन असेल, कशासाठी तुम्ही इथं या एकदा.
पाहिजे
आणि माझं तर म्हणणं आहे कार्यक्रम जरी नसेल तर तुम्ही या एकदा.
तरी या, खात्री करा.
आपलं पुढं कार्यक्रम असू शकतो ताई, असं नाही, पुढं कार्यक्रम असू शकतो, त्याच्यासाठी आपण बघा ना एकदा.
बरोबर आहे. बघा,
बघितल्यानंतर हे बघा पूर्ण कॅटलॉग आहे ते, हे फॅन्सी मध्ये येणार आहे सगळं.
हे बघा किती सुंदर आहे.
हे बघा,
हे पहा हे नवीन आले साडीचं ब्लाऊज
हे बघा फॅन्सी मध्ये येणार आहे. आणि मार्केटला कुठंच मिळणार नाही ताई.
कलर एकदम स्टँडर्ड कलर आहे, स्टँडर्ड कलर आहे.
मी 10 वेळेस म्हणण्या, हे बघा चापून चुपून बसणारी आहे. हे बघा काही मागा ताई तुम्हाला इथे मिळणार आहे एका छताखाली, तुम्हाला मार्केटला जायची कुठंच गरज नाही. टोपी पासून ते तुमचं पूर्ण अख्खं लग्नच इथं होणार आहे, फक्त नवरदेवाचं काही मिळणार नाही माझ्यापासून, इतकं नवरदेवाची टोपी मिळणार आहे, ती बी पांढरी आणि टॉवेल.
<laughs> नवरीचं नाही बस, आणि टॉवेल
ह्याच्या पलीकडे काय मिळणार? नवरीसाठी तुम्ही काही मागा, तुम्ही नवरी इथंच तयार होणार आहे.
सगळं घरी घातलेल्या साड्यापासून सगळ्या साड्या.
पूर्ण डेली यूज पासून कशाही मागा. हे भेटायचं कारण म्हणजे ताई त्याचीच कृपा असते शेवटी.
बरोबर आहे.
फसवा फसवी चालत नाही, जे आहे तेच आपण.
एकदम सॉफ्ट आहे, चोपून बसते सर, चोपून बसते.
हा, आणि जर ह्याच्यातून कुणाला ताई माझं तर म्हणणं आहे मराठी माणसानं बिझनेस करावा.
बरोबर
का तर आपण मराठी आहेत, मराठी माणसानं जर बिझनेस केला ना ताई 100% माणूस सक्सेस आहे. पण कसं असतं त्याच्यामध्ये थोडंसं वीस एकोणीस होत असतं, नाही असं, पण बिझनेस सुरुवातीला तर सुरुवातीला होणारच आहे.
बरोबर आहे. नुकसान म्हणजे नुकसान थोडस सहन करावं लागतं.
सहन केल्याच्या नंतर माणूस
दादांनी स्वतः गव्हर्नमेंट जॉब सोडला,
मी जॉब सोडलाय ताई, माझ्या भावाने हे पूर्ण उभा केलेला आहे, त्याच्यासाठी त्याला गरज होती माझी म्हणून त्यांनी मला जॉब सोडायला लावला आणि मी इथं आलोय.
उभा केलं, त्यांना सांग. बरोबर आहे. मराठी माणसासाठी खास उदाहरण आहे.
मराठी माणसासाठी तुम्ही या, मराठी माणसासाठी मी अवेलेबल आहे इथं. तुम्हाला स्वतःचा बिझनेस चालू करा, कुणाच्या मुलीचं लग्न असेल तरी आपण इथं येणार. या साड्या मिळणार आहेत आपल्याला 35 रुपयापासून ते 35,000 पर्यंत. आणि स्वतःचं विशेष म्हणजे ताई सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे माझं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोन करा. जास्त न वेळ घेता कमी वेळामध्ये जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न केला. जर ह्याच्यातून जर काही माझं चुकलं असेल तर माझे शब्द मी परत घेतो. आणि जर कुणाला चांगलं वाटलं, स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर 100% तुम्ही या, तुमच्यासाठी मी इथं आहे.
हे बघा ताई, ज्याची आतुरता होती ना तुम्हाला, हे बघा 35 रुपये, हे 70 रुपये आणि हे 100 रुपये आणि अनलिमिटेड स्टॉक आहे आपल्याकडे.
100 रुपये, हे
70 रुपये आणि हे 35 रुपये.
हे आणि 35 रुपयाच्या साडीमध्ये तुम्ही काय अपेक्षा करणार आहे?
रुमाल येत नाही ताई, मी 35 ला साडी देतोय.
आणि जर तुम्ही 35ची साडी घ्यायला आले तर तुम्ही 100 साड्यातून एकच साडी घेत असेल तर ते प्रॉब्लेमॅटिकच आहे. घ्यायची आहे तर चांगल्या घ्या, 2-3 हजाराच्या. तर 35 रुपयाचं दाखवायला परवडते तुम्हाला.
दाखवावंच लागतं ताई, आपली साडी आहे. शगुन टेक्सटाईल मार्केट म्हणजे
दाखवावंच लागतं. नाही, असं होतं मला की म्हणे दाखवत नाही, 35 रुपयाची साडी दाखवत नाही म्हणे मला.
दाखवत नाही? अहो ताई, दाखवणारच.
दाखवणारच.
मराठी माणसाचं दुकान आहे.
केव्हा या.
कधी बी या, शगुन टेक्सटाईल मार्केट. आणि माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती फोन करा, तुमची वाट बघतोय फोनची.
35, 70, 100. <laughs> चला, आणि तुम्हाला खूप काही प्रश्नांचे उत्तर भेटले असतील.
चला.
जरी जरी नसेल भेटले तरी तुम्ही एक वेळा इथे येऊन पुन्हा खात्री करा. काही प्रॉब्लेम असेल तर माझा व्हिडिओ पाहिला म्हणून या आणि या दादांशी भेटा. आणि तुम्हाला आता सर्व काही मी दाखवलेलंच आहे इथे आणि याच्यापेक्षा खूप काही व्हेरायटी आहे. आणि आता जर पुन्हा अजून आली तर मी पुन्हा तुम्हाला खूप छान छान व्हेरायटी दाखवेल. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवते. चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.